श्री सत्यनारायणाची पूजा घरी तुम्ही स्वतः देखील करू शकता. मी बरेच वर्ष झालं ही पूजा घरी स्वतः करते, तर ती घरी स्वतः कशी करायची याची पूर्ण विधी याच्यामध्ये सांगितलेली आहे आणि दाखवलेली देखील आहे. तर सुरुवातीला चार खांब घ्यायचे आहेत केळीचे. तुम्ही दोन केळीचे खांब देखील वापरू शकता. केळीचे खांब नाही सापडले तर आंब्याचे झाडाचे दोन छोट्या छोट्या फांद्या देखील तुम्ही इथं वापरू शकता. चौथा खांब मी बाजूला ठेवला आहे जेणेकरून पूजा तुम्हाला व्यवस्थित दिसेल कशी मांडायची आहे. मोठ्या चौरंगावरती तुम्ही पीस अंथरून घ्या. माझ्याकडे मोठा चौरंग नव्हता म्हणून छोट्या टेबलवरती मी एक छोटासा कळसापुरता चौरंग घेतलेला आहे. त्याच्यावरती पीस अंथरून घेतली आहे आणि सत्यनारायणाचा फोटा फोटो तुम्हाला वापरायचा आहे, तो तुम्हाला कोणत्याही दुकानामध्ये मिळून जाईल सहजपणे. त्याचबरोबर आपल्याला कळस मांडताना लागणार आहे थोडेसे तांदूळ, एक तांब्या आणि तांब्यामध्ये पाणी. त्याचबरोबर आपल्याला तिथं तांदळाची रास करून घ्यायची आहे. म्हणजेच आता मी इथं दाखवते तुम्हाला, खालच्या बाजूला तांदूळ थोडेसे मांडून घ्यायचेत आणि त्याच्यावरती आपल्याला हा आपला कळस ठेवायचा आहे. कळसामध्ये टाकण्यासाठी आपल्याला सुपारी आणि एक रुपयाचं नाणं लागणार आहे. असं प्रकारे रास मांडल्यानंतर त्याच्यावरती आपण स्वस्तिक काढून घ्यायचे. स्वस्तिक काढल्यानंतर ना त्याला हळद आणि कुंकू थोडंसं त्या स्वस्तिकवरती टाकून घ्यायचे, म्हणजे त्याला पूजल्यासारखं होतं आणि त्याच्यावरती आपण हा तांब्या ठेवणार आहोत. हळद कुंकू याच्यावरती टाकून घ्या आणि मग याच्यावर हा आपण तांब्या जो पाण्यानं भरलेला आहे तो ठेवतोय. याच्यामध्ये एक रुपयाचं नाणं आणि एक सुपारी टाकण्याच्या आधी थोडेसे मी हळद कुंकू टाकते याच पाण्यामध्ये आणि जे तांदूळ आहेत त्याचे चार दाणे याच्यामध्ये मी ता तांब्यामध्ये टाकते आणि त्यानंतर हा एक रुपयाचा कॉईन, कॉईन कितीही रुपयाचा वापरला तरी चालेल, काही हरकत नाही. त्यानंतर एक सुपारी. जर तुम्ही पहिल्यांदा विधिवत पूजा करताय तर हा व्हिडिओ तुम्हाला उपयोगी ठरेल. त्यानंतरनं नारळ वापरताना नारळाचं जे निमुळता भाग असतो तो खालच्या दिशेने करायचा आहे आणि जे तोंड असतं ते वरच्या दिशेने ठेवायचं आहे. इथं तुम्हाला लक्षात येईल व्हिडिओमध्ये पाहून. याला मी लावून घेतले विभूती ओली आणि हळद कुंकू. याची अशी पूजा करून मग आपण कळसाची स्थापना करणार आहोत. आपल्याला पाच लागणार आहेत पानं, ज्याला आपण खायची पानं म्हणतो, तर ती खायची पानं वापरायची आहेत. अशी पानं जर नाही मिळाली तर तुम्ही दुसऱ्या कोणत्याही झाडाची, आंब्याच्या झाडाची पानं इथं वापरू शकता.
अशी पानं तुम्हाला कुठेही दुकानामध्ये मिळून जातील. पाच पानं आपल्याला कळसामध्ये लावायचे आहेत. पाच पानं कळसामध्ये लावल्याच्या नंतरनं आपण हा जो नारळ आहे तो त्याच्यावरती ठेवून घ्यायचा आहे. आता हे आपलं कलश लावून झालेला आहे. यानंतर ना आपल्याला लागणार आहेत आणखीन दोन खाण्याची पानं, ज्या पाण्यावरती आपण ठेवतो सुपारी, बदाम, हळदीचं खोंब, खडीसाखरेचा तुकडा आणि खोबरं छोटंसं बदाम. या पाच वस्तू कोणत्याही तुम्ही ठेवू शकता. जर तुम्हाला एखादी वस्तू नाही मिळाली तर तुम्ही त्याच्याऐवजी खारकेचा सुद्धा वापर करू शकता. त्याच्यानंतर कळसाच्या पुढे थोडीशी आणखीन मी रास तांदळाची मांडून घेतली आणि त्यावरती बाळकृष्ण ठेवला. बाळकृष्णाची मूर्ती नसेल तर तुम्ही एखादी सुपारी ठेवू शकता. बाळकृष्णाच्या बाजूला मी सुपारी ठेवलेली आहे. जर बाळकृष्ण नसेल तर दोन सुपारी ठेवा आणि आपल्याला घंटीसुद्धा तिथं ठेवून त्याची पूजा करून घ्यायची, हळद कुंकू वाहून घ्यायचे. कोणतेही दोन फ्रूट्स तुम्ही वापरू शकता. दोन फ्रूट्स ठेवायचे आहेत आपल्याला कळसाच्या समोर. त्यानंतरनं अशी वस्त्रमाळ हळदी कुंकवाची लावून घ्यायची आपल्याला. मागे आपण फोटो लावलाय ना, त्या फोटोला एक आणि समोर लावलेला कळसाला एक. तुम्ही अशी वस्त्रमाळ घरी देखील बनवू शकता किंवा बाजारात विकत देखील मिळतात. आणि नंतरनं फुलांचा हार आपल्याला कळसाला आणि फोटोला लावून घ्यायचा आहे. कळसाला हार बसत नसेल तर फूल वाहून घ्या, जसं मी इथं वाहून घेतले तसे. आणि मग छान असं आपल्याला आरास करायच्या फुलांची, म्हणजेच सजवायचे फुलं भरपूर लावून. आणि मग जे आपण पोती वाचणार आहोत तिचीसुद्धा आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. दोन समया दोन बाजूला आपल्याला ठेवायच्या तेल घालून आणि एक आपल्याला आरतीचं ताट देखील तयार करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपण जेव्हा शेवटी आरती करतो तेव्हा आपल्याला घाई होणार नाही आणि समोर आरती लावलेली असेल. त्याचबरोबर उदबत्ती आणि पंचामृत बरोबर रव्याचा प्रसाद असं सर्व काही लागणार आहे. पंचामृत करायचं असेल तर अर्धा वाटी दुधामध्ये एक चमचा दही टाका, एक चमचा टाका मध आणि त्यानंतरनं त्याच्यामध्ये केळी टाकून त्याला व्यवस्थितपणे मिक्स करून घ्या. त्याचबरोबर तूपही त्याच्यामध्ये टाकून मिक्स करा, मग ते तयार होतं पंचामृत. त्याचबरोबर सत्यनारायणाचा प्रसाद खास रव्याचा बनवतात. सव्वा सव्वा प्रमाण घेऊन तुम्हाला हा प्रसाद बनवायचा आहे. सव्वा वाटी रवा, सव्वा वाटी तूप, सव्वा वाटी साखर असं वापरून तुम्हाला हा प्रसाद तयार करून घ्यायचा आहे. त्यानंतरनं आपल्याला आरती करताना लागणार आहे तुपाचा दिवा. मग मी पंचारतीमध्ये तुपाची वात टाकून तयार करून घेतलेली आहे. व्यवस्थित ही पूजा झाल्यानंतरनं आपल्याला सुरुवात करायची आहे कथा वाचनाला.
अध्याय पहिला. श्री गणेशाय नमः. श्री सत्यनारायण कथा प्रारंभ.
कथा वाचन संपूर्ण केल्यानंतरनं मग मी नैवेद्य दाखवून घेतलेला आहे.
संपूर्ण जर तुम्हाला कथा ऐकायची असेल सत्यनारायणाची तर चॅनलवरती मी तीही अपलोड केली आहे, तुम्ही एकदा चेक करू शकता. व्यवस्थितपणे आपल्याला हा जो नैवेद्य आहे पुरणाचा तो दाखवून घ्यायचा आहे आणि नमस्कार करून मग तुम्ही जो रव्याचा प्रसाद बनवला आहे, शिरा बनवला आहे, तो शिरा तुम्ही ग्रहण करू शकता आणि घरातील सर्व मेंबरला हा शिरा तुम्ही देऊ शकता. अशा प्रकारे आपली सत्यनारायणाची पूजा संपन्न झालेली आहे. यानंतरनं तुम्ही सत्यनारायणाची आरती करू शकता. आरती पुस्तकामध्येच तुम्हाला शेवटी सत्यनारायणाची आरती मिळेल आणि त्यानंतरनं कापूर लावून एक कापुराची आरती म्हणून घ्यायची आहे. या दोन आरती झाल्यानंतरनं तुम्ही प्रसाद ग्रहण करू शकता. असे बरेच व्हिडिओ चॅनलवरती आहेत, तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये.